श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम.
नमस्कार. आज दिनांक 6 डिसेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. निरासक्ती आणि शरणागती.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. निरासक्ती आणि शरणागती. एखाद्याची सुरी असली, तिची लाकडी मूठ बदलून लोखंडाची केली, दुसऱ्याने चांदीची केली, कुणी सोन्याची केली, पण मारल्यानंतर परिणाम एकच. तसा प्रपंच चांगला असला, कसाही असला तरी तो सुरीच आहे. त्याचा घात सगळीकडे सारखाच. प्रपंचाची आसक्ती म्हणजे त्या सुरीची धार आहे. म्हणून आपला धंदा, नोकरी सगळे उत्तम करावे, त्यात मागे पुढे पाहू नये. पण त्यासाठी मी आहे असे नाही समजू कधी. नोकरी ही सुखाकरिता नसून पोट भरण्यासाठी आहे अशा वृत्तीने जो ती करील त्याला तिची आसक्ती आणि अभिमान राहणार नाही. सावधगिरीने वागावे, भगवंताचे स्मरण ठेवावे, त्याचे नाम घ्यावे, बाकीच्या सगळ्या गोष्टी प्रारब्धावर ठेवाव्यात. यानेच समाधान मिळेल. भगवंताशिवाय समाधान मिळणे शक्यच नाही. मी समाधानात राखून चाललो असे म्हणणारा जो जगात धन्य आहे खरा. ही धन्यता यायला भगवंताची अत्यंत आवश्यकता आहे. रामाच्या इच्छेने सर्व चालले आहे, राम करता आहे ही भावना ठेवून आपण प्रपंच करूया. प्रयत्न आटोकाट करावा, पण फळ देणारा भगवंत आहे ही भावना ठेवून समाधान टिकवावे. भगवंताची प्राप्ती व्हायला दुसरे काहीही नको, शरणागती पाहिजे. मी उपाधिरहित बनणे ही शरणागती आहे. माझेपणाची जी उपाधी आहे ती नाहीशी करायची असेल तर साधनही तसेच पाहिजे. इतके उपाधिरहित साधन नामाशिवाय दुसरे कोणतेही नाही. ते साधन तुम्ही करा. भगवंताच्या नामाचे प्रेम यायचे असेल तर अंतःकरण शुद्ध पाहिजे. अंतःकरण द्वेषाने, मत्सराने, अभिमानाने भरलेले असू नये. एकमेकांवर प्रेम करा. घरातून सुरुवात करा. मुलगा आपल्याला सुख देतो म्हणून नाही, पण माझे कर्तव्य म्हणून मी त्याच्यावर प्रेम करीन. निस्वार्थीपणाने प्रेम करणे हाच परमार्थ आहे खरा. त्यासाठी राम दाता आहे, पाठीराखा भगवंत आहे ही जाणीव ठेवून तुम्ही करा.
ही जाणीव निर्माण करण्याकरिता भगवंताच्या नामाची खरी गरज आहे. मनाची शांती मिळवायला हाच मार्ग आहे. दैन्यवाणी कधीच नसावे. अगदी राजाचे वैभव तुम्ही भोगा, पण त्या वैभवाने मी सुखी आहे असे न म्हणता मी रामाचा आहे म्हणून सुखी आहे ही भावना ठेवून वागा. वैभव आज आहे, उद्या नाही. वैभवावर विश्वास ठेवू नका. मी रामाचा आहे या भावनेत तुम्ही राहा. त्यासाठी रामाचे नाम तुम्ही घ्या. राम कल्याण करील हा माझा भरवसा तुम्ही ठेवा. सुख कशात आहे? सुख हे समजुतीमध्ये आहे आणि भगवंताचे होणे ही समजूत तेवढीच खरी आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला सांगतायत की भगवंताची प्राप्ती होण्यासाठी निरासक्त होणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर पूर्ण शरणागतीही आवश्यक आहे. आणि ह्यासाठी मुळात आपलं अंतःकरण शुद्ध हवं. तिथे कोणाविषयीही द्वेष, मत्सर या भावना नसाव्यात. निस्वार्थीपणे प्रेम करता यायला हवं. त्याचप्रमाणे आपल्यातला जो मीपणा आहे तो दूर होणं आवश्यक आहे. आणि तो कशाने होईल? तर अर्थातच उपाधिरहित असं जे नाम आहे त्यामुळेच आपण या मीपणापासून दूर होऊ शकतो. आपण वैभवावर अवलंबून नाही, या वैभवात खरं सुख नसून परमेश्वरातच खरं सुख आहे. त्याच्या प्राप्तीतच आपल्या आयुष्याचं कल्याण आहे. हे ज्याने जाणलं त्याला अर्थातच भगवंताची प्राप्ती निश्चितपणे होते. म्हणूनच आपण हे उपाधिरहित सर्वश्रेष्ठ नाम आहे ते सातत्याने घेऊया आणि आपल्या गुरुच्या आशीर्वादाने आपल्याला साऱ्यांनाच आपल्या भगवंताची प्राप्ती हो आणि आपलं आयुष्य सुफल संपूर्ण हो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.